Nandgaon ला कामगार वसाहतीत पिंपळाचे झाड कोसळले आहे. सुदैवाने कोणतीही जीवितहानी नाही. तीन घराचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याची माहिती समोर येते. Nandgaon ला पाऊस झाला आहे. कामगार वसाहतीमध्ये पिंपळाचे झाड कोसळले. यामध्ये कोणतीही दुर्दैवी घटना घडलेली नाही. मात्र तीन घरांचं नुकसान झालंय. पत्रकार महेश पेवाल यांच्या राहत्या घराजवळ असलेल्या पिंपळाचे झाड अचानक कोसळले. सुदैवाने यात कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नसली तरी तीन घरांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. घटनेची माहिती मिळताच नगरपालिकेचे अधिकारी राहुल कुटे यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि पाहणी करून पालिकेच्या आपत्कालीन विभागाला सूचना करून ते झाड तात्काळ काढून घेण्यासाठी सूचना दिल्या आहेत. याशिवाय तहसीलदार सुनील सौदाणे यांनीही तात्काळ दखल घेऊन तलाठी आणि संबंधित विभागाच्या नागरिकांना पंचनामा करण्यासाठी पाठवण्यात आलंय.